जत तालुक्यामधील वाशांमध्ये महालिंगराया मंदिराच्या कंपाऊंडच्या कामाचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक विष्णू माने, जत पंचायत समितीचे माजी BDO Appaso Sargar, भाजपाचे सांगली शहर उपाध्यक्ष भूपाल सरगर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भाऊ शेळके, सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पाटील, अधिक पांढरे, मारुती सरगर, आप्पा सरगर, दिलीप सरगर, भाऊ सरगर, पुजारी शहाजी सरगर, बिरू सरगर, बाबासो शिरगिरे, सुभाष पाटील, सखाराम सरगर, जयसिंग सरगर, अजित चौगुले, आबा सरगर आदी मान्यवर उपस्थित होते.